मिलना तो इत्तेफाक बिछड़ना नसीब है, मिलना तो इत्तेफाक बिछड़ना नसीब है, दर्द तो होता है बिछड़ने का उनसे जो दिल के बेहद करीब होते हैं, जो दिल के बेहद करीब होते हैं. असे आमचे मित्र या ठिकाणी आज सेवानिवृत्त. जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
या बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मला म्हणजे एकाही डाग न लागता म्हणजे मी सु सुरळीतपणे पार पाडलो आणि त्याचे कार्य म्हणजे ते खऱ्या अर्थाने जे माझा स्टाफ होता, ते चपरासी असेल, सहाय्यक शिक्षक असतील, बाबू असतील, त्यांच्या सहकार्याशिवाय आपण काम करू शकत नाही. त्यांचं सगळ्यांचं उत्तम मोलांचं मार्गदर्शन मला मिळालं.
J M Patel college Bhandara येथील एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणनव्वद या दरम्यानच्या बी ए पदवीधर विद्यार्थ्यांच्या ग्रुपच्या वतीने माजी विद्यार्थी सोविंदा मेश्राम हे मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा स्नेह मिलन सोहळा भंडारा येथील शिवम हॉटेल येथे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी ग्रुपमधील सर्व माजी विद्यार्थी सह कुटुंबासह उपस्थित झाले होते. यावेळी उपस्थित सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सेवानिवृत्त मुख्याध्यापक सोविंदा मेश्राम सत्काराला उत्तर देताना गहिवरून आले. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर शिलवंत कुमार मडामे यांनी तर आभार प्रदर्शन राजेंद्र पटले यांनी केले. या सेवानिवृत्तीच्या सोहळ्यात सर्व माजी विद्यार्थी व त्यांचे कुटुंबीय एकत्र आल्यामुळे या सोहळ्याला एक कौटुंबिक आगळे वेगळे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यामुळे आपण केवळ वर्गमित्र नसून एकमेकांचे सख्खे नातेवाईकच आहोत अशी भावना सर्वांमध्ये निर्माण झाली होती. या आनंदाच्या भरात सर्वांनी नाच गाणे करीत हा स्नेह मिलन सोहळा अविस्मरणीय ठरविला. मित्रांनो, असे आनंदाचे क्षण ईटीव्ही न्यूज आपल्या कॅमेरामध्ये कैद करण्यास सदैव तत्पर असतो. आमच्या ईटीव्ही चॅनलला लाईक, कमेंट आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. आता बघूया स्नेह मिलन सोहळ्याचे पुढील वृत्तांत.
आज दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस आज मनोमिलन आणि स्नेहमिलनाचा सोहळा आज या शिवम रेसिडेन्सी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आमचे स्नेही मित्र सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय सोविंदा जीवनजी मेश्राम हे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसला सेवानिवृत्त झाले आणि त्यानिमित्तानं हा स्नेहमिलन मनोमिलन सोहळा या ठिकाणी आपण साजरा करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. या ठिकाणी ज्यांचा हा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत असे सोविंदा जीवनजी मेश्राम आणि त्यांचे सौ माधुरी सोविंदा मेश्राम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतर मी उपस्थित असणारे आमचे जावई अनुरागजी डहारे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं आणि कुमारी सास सौ शाश्वती अनुराग डहारे यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. आजच्या या सोहळ्यानिमित्तानं सोविंदा जीवनजी मेश्राम यांच्या परिवाराविषयी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी त्यांना तीन मुली आहेत. एक मुलगी आणि जावई या ठिकाणी स्थानापन्न झालेलेच आहेत. दोन या ठिकाणी उपस्थित आहेत. कुमारी स्वप्नजा सोविंदा मेश्राम आणि कुमारी श्रुती सोविंदा मेश्राम हा त्यांचा संपूर्णतः परिवार. असं असतं की आम्ही आमची जे एम पटेल कॉलेज भंडाऱ्याची एकोणीसशे सत्याऐंशीची एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदची ही बॅच आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे मित्र या ठिकाणी एकत्र येऊन एक ग्रुप तयार करून जुन्या आठवणींना उजाळा मिळावा आणि नवीन दिशा पुढं आपण चालत जावी, नवीन या ठिकाणी आपण आपल्या जीवनातील वाटा शोधाव्या यासाठी प्रामुख्यानं सगळे एकत्र आले आणि तिथूनच सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्तानं, बाकी घरगुती सोहळ्यानिमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. सर्वप्रथम एकोणीसशे सत्याऐंशी एकोणनव्वदच्या आमच्या संपूर्ण या जे एम पटेल कॉलेजच्या आमच्या मित्रपरिवारातर्फे या ठिकाणी उपस्थित सोविंदाजी मेश्राम, माधुरीताई मेश्राम, शाश्वती अनुराग डोंगर डहारे आणि अनुरागजी डहारे यांचं मी शब्द सुमना सुमनांनी या ठिकाणी स्वागत करतो. कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट, आज योगायोग असा आहे की आज शहीद दिन आहे. ज्या वीर पुरुषांनी, ज्या वीर देशभक्तांनी या देशासाठी अविरत झटून आपल्या प्राणाची आहुती दिली, असं म्हटलं जातं, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सारे घरदार, सोडिले सारे परिवार, जे प्राणपणाने लढले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. असे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि सर्व या शहीद वीरांना मी प्रणाम करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण त्यांना आजच्या दिनी आदरांजली अर्पण करूया. सगळ्यांनी या समस्त वीरपुरुषांना आपण आदरांजली अर्पण करूया. एक, दोन. बोलो भारत माता की. आजचे सत्कार मूर्ती सोविंदा जिबलजी मेश्राम, सौ माधुरी सोविंदा मेश्राम यांचं या ठिकाणी सपत्नीक सत्कार प्रथमतः आमचे एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणनव्वदच्या बॅचचे समस्त या ठिकाणी सहपाठी आमचे मित्रपरिवार त्यांचं पुष्पगुच्छाने स्वागत करतील.
आमचे मित्र सोविंदाभाऊ मेश्राम हे मूळचे सालेबर्डी या गावचे आहेत आणि त्यांचा माझा परिचय म्हणजे पदवीधर किंवा ग्रॅज्युएट शिकत असताना झाला असं नव्हे, तर माझं मूळ गाव शहापूर असल्यामुळे त्यांचे शिक्षण झालं ते शिक्षण इयत्ता पाचव्या वर्गापासून नाना जोशी विद्यालय शहापूर या गावी झालं आणि तेव्हापासून आमची त्यांची मैत्री एकदम जिवलग मैत्री होती.
retirement किंवा सेवानिवृत्ती ही जीवनात प्रत्येकांसाठीच असते. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कुठेही संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. आमचे स्नेही मित्र, रिपोर्टर, संपादक, ई टी व्ही संपादक, आमच्या सगळ्यांचा जीवनाचा जीवनचक्र अगदी छोट्याशा कॅमेऱ्यामध्ये टिपणारे आमचे स्नेही मित्र आदरणीय संतोषजी लांजेवार सिंग
संतोष सिंग.
मी माझा परिचय सांगण्यापेक्षा आजचे जे सत्कार मूर्ती आहेत, आमचे भाऊ, आमचे सर सोविंदा मेश्रामजी यांना मी उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे आरोग्य निरोगी राहो आणि त्यांची पुढे यशाकडे वाटचाल राहो अशी शुभेच्छा देत त्यांच्याविषयी मी दोन शब्द बोलतो.
इसकी
आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये असताना जेव्हा हे आमच्यासोबत शिकायचे तेव्हा यांच्याकडे असं कोण वाटायचं की हे त्यांच्यासोबत मितभाषी, एक प्रामाणिक व्यक्तिमत्व आणि एक सज्जन व्यक्तिमत्व अशी आमच्यासमोर त्यांची एक प्रतिकृती होती. तर आम्हाला नेहमी यांच्याकडून असं वाटायचं की पुढे चालून एक एक ना एक दिवस हे यशाची भरारी घेतील. आणि तसंही आता शिंदे सरांनी सांगितलं की त्यांचं जे पूर्वीचं आयुष्य होतं त्यांनी खडतर प्रवासातून शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या खडतर प्रवासातून त्यांनी मुख्याध्यापक पदापर्यंतची मजल गाठलेली आहे आणि आता ते सेव सेवानिवृत्त झालेले आहेत. तर त्यांना मला एकच शेवटी सांगायचं आहे आणि सर्वांना सांगायचं आहे की मित्रांनो, आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो, सर्व कमावतो आणि श्रीमंत होतो, पण माझ्यामध्ये श्रीमंतीची व्याख्या अशी आहे की आणि अनेक लोक करतात की ज्यांच्याकडे बंगला, घोडा, गाडी, कार वगैरे असेल किंवा बलठ्ठ पगार असेल तो श्रीमंत. पण माझ्यामध्ये श्रीमंती आरोग्याची आहे. आपण म्हणतो की नाही, हेल्थ is wealth. ज्याचे आरोग्य निरोगी असेल तो सर्वात जास्त श्रीमंत. तर माझी सर्वांना अशी विनंती आहे की पैशापेक्षा तुम्ही आपल्या आरोग्याकडे जपा आणि आपल्या पुढील जीवनाची वाटचाल सुरू करा. तर पुन्हा एकदा सोविंदा मेश्राम सरांना, आता आम्ही त्यांना सरच म्हणू जरी आमचे मित्र असले तरी, तर तुम्हाला सर पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तुमच्यासोबत आपली वहिनी, मुलगी आणि जावई यांनाही शुभेच्छा. धन्यवाद.
स्वागत करण्यासाठी आमचे मित्र आदरणीय रमेशजी शेंडे यांना पाचारण करतो. त्यांनी त्यांना बुके देऊन त्यांचं स्वागत करावं. तर या ठिकाणी वहिनी साहेबा या ठिकाणी येतील आणि आमच्या मुलीचं स्वागत करतील अशी त्यांना या ठिकाणी.
आज हमारे दोस्त सोविंदा मेश्राम अट्ठाईस दो पच्चीस को रिटायरमेंट हुए हैं. रिटायरमेंट होना ये कोई सस्ती बात नहीं है. रिटायरमेंट पूरी तरह नौकरी करके रिटायरमेंट होना है, उनको एक पावती मिली उसकी, जो अच्छा सेवा देता है उसी को आखिरी तक अच्छा पावती देके उसको सेवानिवृत्ति मिलती है.
शाळेचं मुख्याध्यापकपद सांभाळणं म्हटलं तर एक जिम्मेदारीचा काम असतो. आपल्या हातखाली जवळपास तीन चारशे पाचशे मुलं असतात, वीस पंचवीस लोक कर्मचारी असतात आणि त्याचप्रमाणे आपले त्या संस्थेत काम करतो, त्या संस्थेचं पुन्हा आपला भार असतो, शासनाचा भार असतो. ह्या सर्व गोष्टीचा भार सांभाळणं आणि हसत खेळत राहणं हे एक मोठी जीवनशैली असते.
सुविंदा मेश्रामचं व्यक्तिमत्व सांगायचं झालं तर त्यांचं मूळचं गाव सालेवाडी आणि जेव्हा ते कॉलेजला यायचा यायचे तेव्हा त्यांची आम्हाला आमची भेट व्हायची. अकरावी बारावीला असताना अतिशय कठीण दिवस, त्यांच्या जीवनाचा प्रवास अतिशय खडतर, त्यांच्याकडे असलेली तुटकी फुटकी सायकल, अशा जीवनाचा प्रवास करता करता त्यांनी कठीण परिस्थितीतून त्यांनी आपलं ध्येय गाठलं.
आणि त्यांच्या हातामधून एक चांगल्या प्रकारचे जे कार्य आहेत ते आतापर्यंत ते त्यांच्या माध्यमातून ते घडत आलेच. त्यांनी मुख्याध्यापक पदावरून ते निवृत्त झाले आणि यानंतरही त्यांचा जो हातभार आहे तर तो समाजकार्यामध्ये लागो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आरोग्य चांगलं ठेवा, सुदृढ ठेवा आणि एक तुमच्या हातून तुमच्या परिवाराला, समाजाला आणि आपल्या मित्रमंडळीला जे काही सहकार्य आपल्या हातून करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा.
आणि पुढील आपले आयुष्य सुख समृद्धीने आणि भरभराटी जावो आणि दीर्घ आयुष्य लाभो अशीच मी यांना.
असलेले माझे मित्र सोविंदाजी मेश्राम, त्याचप्रमाणे त्यांच्या मिसेस माधुरीताई मेश्राम, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जावाई मुलगी, त्याचप्रमाणे माझे अतिशय जवळचे मित्र आणि त्यांच्या गृहिणी म्हणजे मिसेस, त्याचप्रमाणे काही आमचे मुलं सुद्धा आलेले आहेत.
या स्नेहमिलन सोहळ्यानिमित्त उपस्थित असणारे आमचे जावई माननीय अनुरागजी डहारे हे आपलं आचरणी मनोगत व्यक्त करतात.
होणे ही खूप एक मोठी उपलब्धी आहे. आणि त्याच्यापेक्षा एक मोठी उपलब्धी मला ही वाटली की तुमचे बालपणाचे सगळे मित्र आजही एकत्र आहेत. आपले दैनंदिन काम करताना पण तुम्ही आपली मैत्री अशी सुरू ठेवली.
त्यांची मुलगी शाश्वती अनुराग डहारे ही या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करते.
आयुष्यभर कष्ट केलं, आता बाप्पा आराम करायची वेळ आली. आपले छंद जोपासा, सुखी समृद्धी आणि निरोगी आयुष्य ही.
सुसंस्कृत करते आणि घराला घरपण आणते, कुटुंबाला सांभाळते अशा आमच्या वहिनी साहेबा, त्यांचं नावही माधुरी, ज्यांच्या माधुरीच ना, ज्यांच्या शब्दातच गोडवा आहे.
अशा आमच्या वहिनी आजच्या दिनी आपलं मनोगत.
माझ्या मिस्टरांच्या बद्दल सांगावं तर ते हसतात फार कमी आणि बोलतातही फार कमी. मीही त्यांच्या डबल बोलते, डबल हसते, एन्जॉय मी सगळ्यात जास्त तेच करते. पण ते माहिती नाही, असे सगळ्यांशी चांगलेच बोलतात, चांगलं मन मिळावं आहे. आणि रिटायरमेंट म्हटलं तर ते रिटायर्ड नाही झाले. त्यांचे संचालक आताही त्यांना एवढा आग्रह करतात की तू ये आणि आमचा जो काही कारभार आहे तो सांभाळ. पण त्यांना मी म्हणते की अहो आता राहू द्या, विश्रांती घ्या, तर ते नाही म्हणतात. बघू किती दिवस जातात आपल्या शाळेत.
त्यांच्या चेहऱ्याच्या भावानुसार मी तुम्हाला सांगतोय, त्यांच्या ह्या सगळा हा जो एक रम्य या ठिकाणी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, पण त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आहे. मी एका क्षणापासून त्यांचं या ठिकाणी मी टिकतोय, तर हे त्यांचे आनंदाश्रू आणि एवढा मोठा आपला आप्त परिवार, मित्र परिवार आणि कुटुंब या ठिकाणी एकत्र झाला आणि त्यांनी त्यांचा सत्कार केला, त्या सत्काराप्रित्यर्थ ते उत्तर देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोज रविवारला सेवानिवृत्ती स्नेहमिलन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेले माझे मित्रमंडळी, व्याही, जावई, मुलगी, यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर आमचे व्याही दशरथजी डहारे, सौ मायाताई डहारे, जावई अनुरागजी डहारे, शाश्वती डहारे, त्याचप्रमाणे माझे वर्गमित्र गणवीर सर, सौ Ganvir madam, Shende sir, Shende madam, Madame sir, Rangare sir, Kamble sir, Pawankar sir, Pawankar madam, Padole sir, Padole madam, Patle sir, Meshram sir, Tikariyaji, Jagnale sir, Rajan Borkar sir, Rangari sir आणि सेंद्रे सर, संतोष सिंग लांजार सर या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तीस वर्षाच्या कालखंडामध्ये म्हणजे बत्तीस वर्षामध्ये म्हणजे त्रास तर सोडा सोडा, म्हणजे मीच मालक आम्हीच चालक अशा प्रकारे ती आमची शाळा होती की आम्हाला कोणत्याही प्रकारचा म्हणजे त्रास नाही. की जे आमचे संचालक होते माजी आमदार दादासाहेब शेंडे, त्यांनी सगळ्यांना म्हणजे सांभाळून घेतलं. कडक तर होतेच होते, पण प्रशासकही उत्तम होतं, पण तरी मात्र त्यांना सांभाळून आम्ही उरलो. म्हणजे मला एकही त्रास नाही, म्हणजे कोणता त्रास नाही, पैशाचा असेल, मानसिक त्रास असेल, कोणताच नाही. जेवढा काही आर्थिक व्यवहार होतो सगळं काही तो माझ्याकडे असायचं, पण कधीच माझा हिशोब घेतलेला नाही. आणि या बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मला म्हणजे एकही डाग न लागता म्हणजे मी सुरळीतपणे पार पाडलो. आणि त्याचे कार्य म्हणजे ते खऱ्या अर्थाने जे माझा स्टाफ होता, ते चपरासी असेल, सहाय्यक शिक्षक असतील, बाबू असतील, त्यांच्या सहकार्याशिवाय आपण काम करू शकत नाही. त्यांचं सगळ्यांचं उत्तम मोलांचं मार्गदर्शन मला मिळालं आणि मी बत्तीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी मी सेवा देऊ शकलो. याबद्दल मला एक अभिमानानं साहेबांच्याबद्दल सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आपण सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालं, माझे व्याई, जावई, मुलगी या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो.
व्याह्यांचं या ठिकाणी स्वागत आमचे स्नेही मित्र नागपूरहून आलेले हे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत आहेत आणि सगळ्यांचा सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट करून त्यांच्या या स्वागतामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्या सगळ्यांचं आभार, आभार, आभार. तर या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या विहीनबाई यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट करावा आणि हा सुवर्णयोग आहे. या ठिकाणी व्याई आणि आमच्या इनबाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि या सत्काराला त्यांनी आपली उपस्थित दर्शवली. सगळ्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार केला, तो सत्कार स्वीकारला. पुनश्च त्यांचा
जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
सर, आम्ही टिकारिया सरांना की तुम्ही भंडाऱ्याला ना जवळपास आठ दहा लोक आहात, काय करता, ग्रुप तयार करा. आणि ग्रुप तयार झाला. ग्रुपला फार फार फळं आली या ठिकाणी. फार सुंदर ग्रुप तयार झाला आपला. आम्ही जेव्हा मित्रमंडळींना आपल्या गावाकडे जेव्हा सांगतो आम्ही मुंडीकोट्याकडे, हो आश्चर्य मानतात, पस्तीस वर्षापूर्वीचा ग्रुप आत्ता तयार झालेला आहे. आश्चर्याची बाब आहे आणि याचं अनुकरण सुरू आहे आता. बरेचसे पाहतो आपण, का बोरकर सर आहे की नाही, बरेचसे पाहतो आपलं अनुकरण करणं सुरू आहे समाजामध्ये. फार सुंदर ग्रुप तयार झाला आणि हा ग्रुप तयार करण्याकरिता सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो ग्रुप तयार करण्याबद्दल. आजच्या कार्यक्रम कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचाही आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात या कार्यक्रमाला, त्याचा सुद्धा आभार मानतो.